गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि मी घेतलेला आहे ग्रीन टी. तर तुम्हाला हा माझा जो ग्लास आहे थोडा वेगळा दिसत असेल, कारण माझ्याकडे ना दोन काचेचे ग्लास होते तर ते फुटले. एकदा एक आधी फुटला आणि दोन तीन दिवसानंतर दुसरा ग्लास फुटला. तो माझ्या हातूनच फुटला, म्हणजे भांडी घासताना थोडा फुटला. तर ठीक आहे, ओके. तर माझ्याकडे तर मी ज्ञानेशसाठी ज्ञानेशचा एक येल्लो कप आहे, तो सुद्धा फायबरचा आहे आणि हा पण फायबरचा आहे. तर मी हा मी यूज करते आणि ज्ञानेश येल्लो कलरचा कप आहे त्याच्यामध्ये मी त्याला बोर्नविटा देते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि पप्पा कालच आले, काल नाही गुरुवारी आलेत पप्पा. आणि पप्पांचं थोडं काम होतं बदलापूरला, तर त्यांचं म्हणजे गुरुवारी पूर्ण पप्पांचं ट्रॅव्हलिंगमध्येच पूर्ण दिवस जातो. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांना बदलापूरला जायचं होतं, त्याच्यामुळे मग पूर्ण दिवस त्यांचे पूर्ण बिझी होते. आज पप्पांना आज कुठे आराम आहे, हो ना पप्पा?
हं.
आज पप्पा आराम करणार घरात. पप्पांना थोडं पप्पांचं काम होतं बदलापूरला, पप्पा बदलापूरला गेले होते. आणि पप्पा मग कसा वाटला प्रवास?
छान छान.
प्रवास छान वाटला तुम्हाला?
गर्दी आहेच बाकी. गर्दी कर हं?
नाही नाही, तो प्रवास नाही बोलत आहे, बदलापूरचा प्रवास नाही बोलत आहे. बदलापूर कल्याण नाही, कल्याण ते बदलापूर काय पंधरा मिनटं लागतात.
तो कठीण आहे. नाही, त्या वाडा भिवंडी ना ती साडेतीन तास
हां झालं काय माहिती आहे का, ॲक्च्युली ना तिथे रस म्हणजे रस्ते बांधायला लावलेत, रस्त्यांचं काम अजूनही ब म्हणजे चालू आहे, पण ना ठिकठिकाणी त्यांनी जे खड्डे पाडून ठेवले ना तिथे ना पाणी साठतं आणि हां हां पाणी साठले पावसामुळे.
होडी होडी एकदम होडी.
आणि कसं ना तिथे तो जो रस्ता आहे ना म्हणजे कल्याण ते वाडा, तर तो त्याच्यामध्ये तो जो पट्टा आहे आणि वाड्याच्या पुढे गुजरात सुरत आहे, तो जो पट्टा आहे ना त्या पट्ट्यामध्ये तुम्हाला आहे ना असे मोठे मोठे ना ढंपर वगैरे असे तुम्हाला जा टेलर मोठे मोठे म्हणजे एकदम वाहतुकीची जे कामं असतात ना मोठ्या मोठ्या गाड्या त्या तुम्हाला लिटरली जाताना दिसतील वगैरे.
टेलर टेलर
आणि त्या गाड्यांमुळे खड्डे पडलेत असं आहे. आणि काय झालं माहिती आहे का, त्या खड्ड्यांमध्ये पावसाळ्यामुळे त्या खड्ड्यांमध्ये पाणी जाऊन बसले आणि गाडी आपण जेव्हा गाडी चालवतो तेव्हा आपल्याला अंदाज नसतो की हा जो खड्डा या खड्ड्यामध्ये किती पाणी असेल याचा अंदाज नसतो. आणि लिटरली त्या खड्ड्यामध्ये गेल्यानंतर ती गाडी आदळते ना ती वेगळीच, ते पप्पांना माहिती आहे. <laughs>
तीन तास पुढे गेले.
कंबर ना बाबा, कंबर हां पायाने
हम्म. त्यात मागची मागची सीटला बसलो आम्ही ना.
हां. आणि मागच्या सीटला जर बट बसलं ना तर मग बापरे भयंकर ती गाडी पाठीमागे ती गाडी आदळते ना वगैरे, तर आपला जो कमरेचा काटा आहे तो नीटच होऊन जातो म्हणा.
आणि गाडी होती सातारा.
खरं सांगते इथून म्हणजे ना वाड्यावरून कल्याणला येताना खूप भयंकर प्रवास असतो.
भयानक भयानक आहे.
आणि हां, पण कल्याणवरून जेव्हा आपण रिटर्न गावाला जातो ना तेव्हा एकदम पटापट जातो, कारण तो दुसऱ्या साईडचा रस्ता व्यवस्थित झाला आहे. पण म्हणजे राईट साईडचा जो रस्ता आहे ना तो व्यवस्थित आहे, पण लेफ्ट साईडचा जो रस्ता आहे ना तो थोडा खराब आहे ना ना तेच.
हम्म.
तर गावावरून कल्याणला येताना खूप टेन्शन असतं. हां, पण जेव्हा कल्याणवरून गावाला जायचं असेल तेव्हा नो टेन्शन, गाडी छान व्यवस्थित चालते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्ञानी झोपलेला आहे आणि आता तो उठेल. मी आता पटापट किचनमध्ये जाते आणि पटापट नाश्त्याची तयारी करते वगैरे आणि पटापट चहा पिऊन घेते. आणि आज पप्पा घरातच आहे, तर जेव्हाही पप्पा येतात तेव्हा म्हणजे जेव्हा पप्पा कल्याणला येतात वगैरे तर मी पप्पांसाठी छान मस्त असं काहीतरी रेसिपी वगैरे करते किंवा त्यांच्या आवडीचा काहीतरी पदार्थ करते. त्यांना माझ्या हातचे त्यांना बिर्याणी, पुलाव किंवा कधी कधी व्हेज पुलाव वगैरे सगळं आवडतं, म्हणजे असं जिरा राईस वगैरे. तर आज पप्पांना बघा काय खायचं आहे, काय खायचं आज?
पनीर पुलाव कर.
आज पप्पांना पनीर
साधा साधा मसाल्यात.
तर आज पप्पांना पनीर पुलाव खायचा आहे, तर मी आज पप्पांसाठी पनीर पुलाव करणार आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मी काय करेल माहिती आहे का, व्हाईट राईस करणार आहे, म्हणजे व्हाईट पुलाव करणार आहे आणि मटर पनीरची भाजी चालेल का?
हम्म.
हां, व्हाईट पुलाव आणि मटर पनीरची भाजी चालेल ना तसं?
हो. हां हां.
तर कारण कसं माहिती आहे का, पुलावबरोबर काहीतरी लागते ना भाजी वगैरे, <laughs> नुसता पुलाव नाही जात. तर तेच. तर छान मस्त मी व्हाईट पुलाव करेल आणि पनीर मटर पनीरची भाजी करणार आहे. पण हा जो व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला मटर पनीर आणि व्हाईट पुलाव याचा हा पूर्ण जो रेसिपीचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण हा व्हिडिओ शेअर करेल. कारण या पूर्ण डेली व्लॉगमध्ये जर रेसिपी शेअर केली ना तर तो व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो म्हणून. तर चला आता पटापट चहा पी ग्रीन टी पिते आणि पटापट किचनमध्ये जाते आणि जी काही छोटी मोठी कामं आहे ते करून घेते. तर मी इथे किचनमध्ये आलेली आहे आणि ना किचनमध्ये आल्यानंतर आपली कामं काही संपत नाही. म्हणजे बोलतात ना, एक काम संपलं की दुसरं काम आपल्यासाठी हजेरच असतं. तर सेम हे जे डाळिंब आहे, कधीपासून हे डाळिंब पडून होते, तर कधीपासून म्हणजे दोन तीन दिवस झाले. तर हे डाळिंब मला सोळायचे आहेत, पण मला वेळच नाही भेटत. पण आज ठरवले हे डाळिंब सोळून टाकायचे. तर पप्पा आलेले आहेत. तर पप्पा जेव्हा काल आले तर पप्पांनी येताना हे मक्याचे कणसं आणलेली आहेत. तर आता मी याचे दाणेसुद्धा काढून घेणार आहे आणि छान मस्त <clears throat> आधी विचारते ज्ञानेशला आणि पप्पांना, त्यांना मके वगैरे काय भाजून हवेत का वगैरे किंवा असं उकडून मके खायचेत का वगैरे ते विचारते. आणि छान मस्त हे हे जे कणसं आहे त्या सगळ्या कणसाचे मी दाणे काढून घेणार आहे. आणि इथे पप्पांनी छान मस्त उपवासाचा हा चिवडा आणलेला आहे, गोड चिवडा आहे, तर तो सुद्धा आम्ही तो सुद्धा आम्हाला तिघांनाही खायचा आहे. आणि ना पप्पा जेव्हा येतात ना कल्याणला तेव्हा ना हा उपवासाचा चिवडा आवर्जून आणतात, कारण ना मला आणि ज्ञानेशला इव्हन पप्पांनाही हा जो च चिवडा आहे ना हा चिवडा खूपच आवडतो. तर चला आता पटापट मी हे डाळिंब आणि कण हे डाळिंबाचे दाणे पण काढून घेणार आहे, प्लस हे जे कणसं आहेत कणसाचे दाणे पण मी काढून घेणार आहे. पण हे सगळं करता करता चिवडा पण खाणार आहेत खाणार आहे. तर मी त्यानुसार तीन वाट्यांमध्ये छान मस्त चिवडा ट्रान्सफर करून घेतलेला आहे. तर नाश्ता करता करता कामसुद्धा करणार आहे मी.
तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे छान मस्त डाळिंबाचे दाणे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत आणि एका डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलेले आहेत. आता हे जे ड हे जे दाणे आहेत हे मी एका स्टील डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. आता मी झाकण लावून हा डबा असाच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हाही तुम्हाला खायचे असतील ना डाळिंबाचे दाणे तेव्हा तुम्ही एका वाटीमध्ये घेऊन खाऊ शकतात. फ्रीजमध्ये हे दाणे छान मस्त सात ते आठ दिवस खूप छान अशा पद्धतीने राहतात. तर हे जे स्वीट कॉर्न आहेत तर हे स्वीट कॉर्नचे दाणेसुद्धा मी काढून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा एका स्टीलच्या डब्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवलेले आहेत. आता हे जे दाणे आहेत हे सुद्धा आपण एका स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये झाकण लावून तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला स्वीट कॉर्न म्हणजे इवन खिचडी भातामध्ये किंवा तुम्हाला कुठले कटलेट्स वगैरे करायचे असेल किंवा तुम्ही हे स्वीट कॉर्न बॉईल करूनसुद्धा खाऊ शकतात एनी टाईम. फ्रीजमध्ये हे जे स्वीट कॉर्न आहेत दहा ते पंधरा दिवस खूप छान अशा पद्धतीने फ्रीजमध्ये राहतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे स्वीट कॉर्न स्टोअर करू शकतात. तर मी इथे एका बाउलमध्ये हे स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. तर पप्पांना आज छान मस्त या दाण्यांपासून भजी खायची आहे. तर मी इथे हे दाणे घेतलेले आहेत एका बाउलमध्ये आणि इथे मी साधारणपणे पाच चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपले जे बेसिक मसाले आहेत ना ते ॲड करायचे आहेत. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि मी काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे मी एक चमचा ऑइल ॲड केलेला आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे दोन ते तीनच चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला थोडी ना ही भजी थोडी आंबट आंबट अशी हव हवी असेल ना आंबट तिखट, तर तुम्ही याच्यामध्ये छान मस्त लिंबाचा रस पिळू शकतात पाण्याऐवजी. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हे बॅटर तयार करायचं आहे. म्हणजे खूप म्हणजे घट्टच असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये छान मस्त हे जे आहेत तर ही जी भजी आहे ना, तर ही भजी आपल्याला अशा पद्धतीने छान मस्त तेलामध्ये सोडून घ्यायची आहे आणि छान मस्त मंद गॅसवरती दहा मिनटं तळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर छान मस्त आपल्याला दहा मिनटानंतर पुन्हा आपला गॅस मोठा करायचा आहे आणि छान मस्त म्हणजे बोलतात ना की कुरकुरीत होईपर्यंत ही भजी छान मस्त तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली ही जी भजी आहे तर छान मस्त अशी क्रंची आणि कुरकुरीत आणि ब्राऊन कलरची झालेली आहे. आता ही जी भजी आहे ही भजी आपण काढून घेऊया आणि यामध्ये आपण तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे ही जी भजी आहे ना ही खूप छान मस्त क्रिस्पी कुरकुरीत, म्हणजे बाहेरून छान मस्त क्रिस्पी आणि आतून छान मस्त मऊ आणि सॉफ्ट तर झाले बनते. तर इथे फायनली इथे आपली भजी तयार झालेली आहे. तर इथे मी पप्पांसाठी बटाटा भजीसुद्धा केलेली आहे, कारण त्यांना आज बटाटा भजी आणि स्वीट कॉर्न भजी खायची आहे. तर फायनली इथे आपली भजी तयार झालेली आहे आणि ही जी भजी आहे तर ही भजी तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकतात. तर इथे बघा आपलं जेवणसुद्धा तयार झालेलं आहे. तर इथे मी छान मस्त असा पुलाव केलेला आहे, त्यानंतर इथे भजी केलेली आहे, त्यानंतर कुरडया तळून तळून घेतलेल्या आहेत, काकडी बारीक कट करून घेतलेली आहे गोल साईजने. तर आणि इथे हा जो पुलाव आहे तर या पुलावची जी रेसिपी आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. Good evening guys. तर दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही म्हणजे तिघंही आराम करत होतो. तर आणि ना अजून एक गोष्ट सांगू की आहे ना, ज्ञानेची जी तब्येत आहे, ज्ञानेश हाय, <laughs> तर ज्ञानची तब्येत पण थोडी डाऊन होती, <clears throat> तर मी त्याला गोळ्या वगैरे दिल्या होत्या, थोडा वेळ आराम केला वगैरे. तर आता पप्पा आतमध्ये तयारी करतायत. तर आता मी, पप्पा आणि ज्ञानेश आम्ही तिघंही चाललो आहे. इथे ना शनिवारी ना इथे जे वसंत व्हॅली आहे ना, तर तिथे ना शनिवारचा बाजार असतो. तर त्या बाजारामध्ये खूप छान मस्त खाऊ, त्यानंतर भाज्या, त्यानंतर फळं असतात, म्हणजे भाज्या, फळं आणि खाऊ म्हणजे टोस्ट, खारी, इवन लहान मुलांसाठी ते चोकोस वगैरे असतात ते सुद्धा, पण स्वस्त, रिजनेबल. म्हणजे तुम्ही पाव किलो घेऊ शकता, अर्धा किलो घेऊ शकता, एक किलो घेऊ शकता आहे, तर म्हणजे पाहिजे तसं छान मस्त. तर तेच पप्पांना खरं म्हणजे ना त्यांना आवाज करू नको. इथे ना खडकपाड्याला एक दुकान होतं, तर पप्पा तिथून ना म्हणजे खारी, टोस्ट, बटर घ्यायचे, कारण पप्पांना ति चहाबरोबर म्हणजे टोस्ट, खारी, बटर लागतात. पण ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, जिथे ते दुकान होतं आणि तिथे कंस्ट्रक्शन चालू आहे, ते दुकान आता कुठे गेलं ते मला माहिती नाही वगैरे. आणि पप्पा पण आज जवळजवळ दीड महिन्यानंतर आलेले आहेत. तर पप्पां पप्पा मला बोलत होते की आपण तिथे जाऊया, पण पप्पांना ते सांगितले की पप्पा तिथे ते दुकान आहे ते आता म्हणजे नाही आहे तिथे ते दुकान, कारण मी दोन तीन वेळा बघितले ते कंस्ट्रक्शन चालू आहे वगैरे.
तर मग तिथे ते दुकान आता नाही आहे. तर मग तेच मग मी त्यांना सांगितलं की आपण इथे बाजारात जाऊ, शनिवारचा बाजार आहे, तर तुम्ही तिथे घ्या. आणि इथे या बाजारामध्ये जे टोस्ट खारी वगैरे आहे तर ते तुम्ही पाव किलो, अर्धा किलो, एक किलो घेऊ शकतात. आणि ना इथे एकदा मी ना त्या बाजारामध्ये टोस्ट एकदा मी खाऊन बघितला होता. तो टो टोस्ट एवढा छान होता ना, म्हणजे जसं तो रवा केक असतो ना सेम तसाच, म्हणजे रवा केकपासूनच तो टोस्ट बनलेला होता, पण तो ना तोंडात गेला की तो छान मस्त मेल्ट व्हायचा. तर तेच, तर पप्पांना ते पण पाहिजे वगैरे. मग कुठे चाललंय?
बाजारात,
खारी बटर, खारी बटर टोस्ट आणायला ना.
शनिवारच्या बाजारात. हां हो,
ज्ञानोबा येणार का मग?
खुश झालाय तो.
येणार? आमची आम्ही आम्ही असं शर्यत लावलेली आहे दोघांनी ना, ज्ञानेश आणि ज्ञानेशने मला प्रॉमिस केलंय मग म्हणजे तू मला घेऊन देशील की नाही असं, तर त्याला चॉकलेट हवं आणि मी त्याला जे चॉकलेट घेऊन देणार आहे तो चॉकलेट तो बरं झाल्यानंतर खाणार, बरोबर? हो
तिच्या तिच्या प्रेझेंट दे जाणू मम्मीच्या हातात दे प्रेझेंट.
हो ना माझ्या छान.
प्रेझेंट दे जाणू मामीच्या हातात.
चला आता आम्ही निघतो पटापट. तर आम्ही बाजारातून जाऊन आलेलो आहोत. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे पप्पा आणि ज्ञानेश दोघेही इथे बसलेले आहेत. ज्ञानेशने कार्टून लावलेलं आहे. खरं म्हणजे पप्पांना मूवी बघायची आहे, पण ज्ञानेशमुळे पप्पाही शांत बसलेले आहेत. तर इथे तुम्ही बघा आम्ही मार्केटमधून काय काय आणलेलं आहे. तर इथे मी ॲपल आणलेले आहेत आणि the grapes आणलेले आहेत. बाकी पप्पांनी या कॅरी बॅगमध्ये त्यांना जे बटर, टोस्ट, खारी हवी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. बाकी घरामध्ये आम्ही, मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही बटर, खारी वगैरे नाही खात. बाकी तुम्ही इथे बघू शकतात की ते मी येताना काही आईस्क्रीम आणलेले आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर, आणि इथे ज्ञानेशला हे चोकोबारसुद्धा हवं होतं. तर आत्ताचं जे ना म्हणजे बोलतात ना बाहेरचं वातावरण असं आहे ना, म्हणजे पाऊस तर पडतोच पण गरम पण तेवढंच होतं. तर आज ठरवलं की चला असं आज पप्पा आलेले आहेत, तर मग आम्ही सगळे सगळ्यांनी मिळून छान मस्त आज आईस्क्रीम खाऊन घेतला, खूप छान वाटलं.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे. तर आज आहे रविवार. तर मी पप्पांना आता रिक्षात बसून दिलेलं आहे. तर ते आता कल्याण बस स्टँडला उतरतील आणि मग तिथून ते कल्याण बस स्टँडवरून भिवंडी बस पकडतील आणि मग भिवंडीला उतरून मग ते वाडा बस पकडतील आणि मग वाड्याला उतरल्यानंतर त्यांना दुपारची एकची बस आहे गावामध्ये जायला. तर हा प्रवास करताना अशा तीन बस चेंज कराव्या लागतात. आता इथून कल्याणवरून सुद्धा डायरेक्ट वाडा बस आहे, पण ना तिचं ना असं स्वतःचं म्हणजे एक्झॅक्ट असं टाईम ते टाईम नाही आहे. म्हणजे एक साडेआठला बस आहे, एक नऊला बस आहे आणि एक अकराला बस आहे. अशा तीन बस आहेत. पण बोलतात ना की आपनी मर्जी, तर आपनी मर्जी म्हणजे ती बस तुम्हाला वेळेवरती कधीच भेटणार नाही. कारण मी म माझा तुम्हाला अनुभव सांगते. आम्हाला बस पकडायची असेल तर लिटरली आम्ही सव्वा सात किंवा सातपर्यंत तिथे पोचतो वगैरे, पण ना लिटरली आम्ही दहा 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 साडेदहापर्यंत आम्ही वाट बघितली आणि शेवटी शेवटी आम्ही भिवंडी बस पकडले. पण भिवंडीला पण उतरल्यानंतर काय होतं माहिती आहे का, की ना एवढी गर्दी असते ना, म्हणजे भिवंडीला बस तुम्हाला रिकाम्या दिसतील, पण त्याच्यामध्ये ते चढणारे प्रवासी असतात. आणि ना म्हणजे प्रत्येकाचं असं असतं की हां मला बसायला सीट भेटली पाहिजे आणि सीट पकडण्यासाठी खूप खूप जणांची धावपळ असते. आता तुम्ही जर माझं जर बघितलं तर माझ्याकडे एक ट्रॉली असते, म्हणजे जेव्हा मी गावाला जाते तेव्हा, किंवा पप्पाही आता चालले तेव्हा पप्पांकडे आता दोन, एक त्यांची बॅग आहे आणि एक त्यांच्याकडे कॅरी बॅग आहे, म्हणजे ती थोडी जडच आहे म्हणा. तर असं जड सामान घेऊन आपण बसमध्ये प्रवास करणं म्हणजे ते खूप इम्पॉसिबलच आहे. आणि कसं ना, जे जॉबवाले असतात ना त्यांचे बॅग पुढे असतात. लिटरली ते काय करतात माहिती आहे का, रिकामी बस म्हणजे फक्त वाडा बस दिसली की दिसले ते लगेच त्यांची बॅग पुढेच असते, पटकन जाऊन त्यांची सीट पकडतात, तर त्यांना सीट भेटून जाते. आता आपल्याकडे सामान असतं त्यामुळे आपल्याला पटकन सीट नाही पकडतायत. आता माझं जर घेतलं तर माझ्याकडे ट्रॉली असते, ज्ञानेश असतो, तर मला ट्रॉलीकडे पण बघ म्हणजे मला माझ्या बागी बॅगेकडे पण बघायचं आहे, ज्ञानेशकडे पण बघायचं आहे वगैरे. तर हे सगळं बघून मग आपल्याला ते बसमध्ये चढायचं असतं. आणि त्याच्यामुळे आपल्याला सीट भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं होतं की भिवंडी ते वाडा हा जो प्रवास आहे तो साधारणपणे अडीच तास लागतात. आता अडीच तास आप अडीच तास आपण उभे नाही राहू शकत. पण आणि ही जी वाडा बस आहे ना, तर एवढंच सांगेल, डायरेक्ट वाडालाच पूर्ण खाली होते. आधीमध्ये अशी म्हणजे कोणी उतरणारे असतील वगैरे, पण ते उभे असतात. आणि म्हणजे बोलतात ना की चुकून वगैरे एक म्हणजे एक भेटली तर फार फार तर एकच सीट भेटते, त्याच्यावरती मी ज्ञानेशला बसवते, मी तर उभीच असते. तर भिवंडीला ना हा सगळा असा प्रकार असतो, त्याच्यामुळे ना प्रवास करायचं बोललं ना की खूप टेन्शन येतं. आता बघू पप्पांचं काय वगैरे कसं, तर पप्पा पप्पा बरोबर सगळं मॅनेज करतात, कारण त्यांना सवय आहे. आणि ते आ आधीपासून म्हणजे पप्पा आहे ना, जेव्हा पप्पा बदलापूरला होते तेव्हापासून पप्पा म्हणजे पप्पांनी बसचा खूप प्रवास केला आहे असं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय. आणि ना ज्ञानची तब्येत पण थोडी डाऊन आहे, <laughs> झोपलाय ज्ञानेश. बाय का बाय. तर मी आता त्याला काढा देते आणि थोडा वेळ झोपवते.